संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले काय घडले त्यांच्या मृत्यूनंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस त्या औरंग्याने वळबुत तुळापूर येथे संभाजी महाराजांना हाल हाल करून ठार मारले आधी त्या औरंग्याने शंभू राजांचे डोळे काढले जीप छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्याने राजांचा एक एक, एक अवयव वेगळा केला औरंग्याच्या आज्ञेवरून त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला आतापर्यंत राजांचे शौर्य आणि ध्ये ती इंद्रायणी भीमा आज राजांचा तो तुकडे झलेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं राजाचं ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रियणीचे पाणी देखील थरारत होतं आपल्या शंभू राजाचा देह विछिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिम्मत होत नव्हती औरंग्याने तसा आदेशच काढला होता त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर शंभू राजांच्या शरीराला हात तरी लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले अरुंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यांवरील लोक त्या इंद्रायणींच्या काठी जायला थरारत होते रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती अरे ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्याच्यासाठी पुढे वा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा तो घुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही पर्ठण होती ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीकाठी कपडे धुण्यासाठी आली जेव्हा ती धुणत धुवायला बसली तेव्हा तिला ते, ते रक्ताने माकलेले तुकडे नदीच्या काठी पडलेले दिसले तिला आधी कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत तिला असं वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले असावेत कारण तिने ते जवळ जाऊन पाहिले नव्हते कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसाने साऱ्या लज्जा सोडल्या आता अशी आतडं देखील पाण्यामध्ये सोडायला लागले तेव्हा तिथे जवळत असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजी राजांचे आहेत काल औरंग्याने राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले तू तिथे जाऊ नकोस नाहीतर औरंग्याचे लोक येतील आणि तुला पकडून येतील त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसले आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे है हे तुकडे आहेत हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागले ती तशीच उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलाच्या वाढत आली आता सर्वत्र शंभू राजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जण अश्रू गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहिले होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेखाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे ते असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसून आहोत या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजीराजांनी आपल्यावर आपल्या मुलाबाळांवरती आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराची अतडी त्यांचा कोथळा शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मोग गिळून गप्प बसावं हे आपल्याला शोभून दिसत नाही तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाट वाटत आहे पण करणार काय गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे शंभू रक्त मासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कुणालाही येत नव्हती सगळेजण विचारांच्या गुंत्यांमध्ये होते पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीबाई होती आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनाने पक्क केलं होतं ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं शिवाजीराजे आणि संभाजी राजांविषयी अनेक गोष्टी सांगून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळे झेलावून गेले होते असे बोलता बोलता रात्र बरी झाली पण कोणीही आपल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती तेव्हा त्या पाटलिनबाईने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं हे सारं पाहत असताना तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला त्याने आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचे मास गोळा करून आणलं आणि त्यांना अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार काय गाव जाळेल इतकंच ना आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीती रिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या, आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नि दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असंच शास्त्रांमध्ये लिहिलेलं आहे तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितले इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडलेले आहेत आणि आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू मायभावाने सळसळली चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊया सर्वत्र एकच आवाज उठला सर्वत्र काळाभोर काळख होता पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता साऱ्याजणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या तो होणारा गलका दामाजे पाटलाच्या कानावर देखील गेला आतमध्ये दे झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्तीस म्हणाला कारबारिनबाई हे काय चाललंय बाशाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला तेव्हा पाटलिनबाई म्हणाली माझ्या शिवाजीराजांच्या लेकरांचं मास घारी गिधाडांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट असं गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर निघतो आम्ही पाटलीन रागानेच वाढतून बाहेर पडली तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडल्या त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागल्या हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदीकाठी पोचले सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशाहच्या फौजेची भीती देखील होती बायकांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होते त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंगेबचे सैनिक गाड झोपी गेले होते सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी आग पेटवली मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले राजांचे कान बोटे हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाच्या मांसाचे तुकडे शरीराच्या वेगवेगळे केलेले अवयव त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कोणी शेणकोट आणलं कोणी लाकूड फाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला राजाची चिता रचायची कोणाचे जागेत दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती त्या जागेतून बाशाचा तळ देखील अगदी जवळच होता बाकीची जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरले होते सर्व गाव एकमेकांच्या मध्ये कुजबुजत होता लोकांची ही कुजबूत ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवराज जवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला ही आम्हा महाराजची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभू राजांना समजा पुढे जाऊन बादशाच्या लोकांचे संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा गरिबाच्या जा ताटात भुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभू राजा हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं बादशहाची फौज खबर मिळाली आली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताट्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा गोफणीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारांमध्ये अडथळा येता कामा नये असं फरमान दिलं गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले शंभू राजांच्या चितेला अग्नि दिला गेला आग धडाधडा पेटू लागली त्या ज्वाळा त्या काळाकुट्ट आसमानाला भेदू लागल्या सगळे गावकरी ढसाढसा रडत होते स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या गुरासारखे हंबरडा फोडत होते अरे रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठे आलास रे पाकरा अरे शंभू राजा सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या तांबड्या फुटायच्या आधीच चिता विजवली गेली शंभू राजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले शंभू राजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावसभाऊ त्या जनाबाईचे राधाई पाटलेणीचे त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकत नाही तो मारणारा औरंगेब फक्त मेला पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले जय भवानी जय छत्रपती शिवाजी महाराज जय शंभूराजे